जय शिवराय मित्रांनो, काल पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री केसरी असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले होते. तर या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस होते एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये, दुसरे सत्तर हजार एकशे अकरा रुपये, तिसरे पन्नास हजार एकशे अकरा, चौथे तीस हजार एकशे अकरा, पाचवे पंचवीस हजार एकशे अकरा, सहावे पंधरा हजार एकशे अकरा, सातवे अकरा हजार रुपये आणि आठवा क्रमांकासाठी होते दहा हजार रुपये. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासुर आणि चिक्याची गाडी पळाली होती. तर या मैदानामध्ये बकासुर आणि चिक्याच्या गाडीला जबरदस्त अशी गती लागलेली होती आणि अं, तशाच प्रकारे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली आणि सेमीफायनलमध्ये पात्र झाल्यानंतर सेमीफायनलला सुद्धा सुट्टा निकाल घेतला आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. खरं तर कालच्याला चिकेच्या आणि बकासूरच्या गाडीला जबरदस्त अशी गती लागली होती मित्रांनो आणि सेमीफायनलला पात्र झाल्यानंतर फायनलसाठी तुम्ही बघू शकता, फायनलला देखील चिकेच्या आणि बकासूरच्या गाडीला जबरदस्त अशी गा गती लागलेली होती आणि गाडीने एकदम सुट्टा निकाल केलेला होता. अशा प्रकारे काल झालेले पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजीचं मैदान पालकमंत्री केसरी प्रथम क्रमांकाच्या मानकरी चिक्या आणि बकासूर ठरला. त्याचप्रमाणे आज रविवार दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी जननायक नामदार माननीय श्री मकरंद आबा पाटील केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे भुईंज इथे आयोजन करण्यात आलेले होते. या मैदानात देखील बकासूर आलेला होता. तर या मैदानामध्ये देखील बक्षिसाची रूपरेषा अशा प्रकारे होती. प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकासाठी अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तृतीय क्रमांकासाठी सत्याहत्तर हजार सातशे सतरा सत्याहत्तर रुपये, चौथ्या क्रमांकासाठी सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये, पाचव्या क्रमांकासाठी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये, सहाव्या क्रमांकासाठी तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, सातव्या क्रमांकासाठी बावीस हजार दोनशे बावीस रुपये, आठव्या क्रमांकासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि प्रत्येक बक्षिसासोबत एक चषक व मानाची ढाल होते. तर या मैदानात देखील बकासूर आलेला होता. चला तर पाहूया. या मैदानामध्ये बकासूर आणि गुरुची गाडी खरं तर गटाला जबरदस्त अशी गाडी पळाली आणि गटाला गाडी एकदम सुट्टा निकाल घेतलेला होता. परंतु सेमी चार मध्ये बकासूर आणि गुरुची गाडी पब्लिकने लागलेली होती आणि पलीकडच्या साईडला आपला बलमा आणि बादलची गाडी लागलेली होती. या सेमी चार मध्ये बकासूर आणि गुरुची गाडी बाद झाली आणि बलमा आणि बादलची गाडी विजयी झाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे जबरदस्त अशी लढत दिली. अशा प्रकारे सलग दोन मैदानं गाजून उद्या होणाऱ्या सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी मौजे आर्वी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे ज्योतिर्लिंग केसरी आर्वी दोन हजार पंचवीस असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर उद्या सलग तिसऱ्या मैदानावर बकासूर सज्ज होणार का? चला तर या मैदानाच्या बक्षिसाची रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे हे जाणून घेऊया.
उद्या होणाऱ्या ज्योतिर्लिंग केसरी आर्वी दोन हजार पंचवीस या मैदानाच्या बक्षिसाची रूपरेषा अशा प्रकारे असणार आहे. प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, चौथ्या क्रमांकाचे बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, पंचम क्रम- क्रमांकासाठी बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे पंधरा हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे अकरा हजार रुपये. तसेच मित्रांनो, या मैदानामध्ये बक्षिसासोबत एक एक मानाची ढाल देखील भेटणार आहे. तर चला जाणून घेऊया या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण वगैरे कोणत्या चॅनलवर दिसणार आहे. तर या मैदानाचे ठिकाण आहे मौजे आर्वी, नाझरी रोड, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या मैदानामध्ये समालोचन असणार आहे महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगावकर आणि प्रताप ताते झांजुर्णे. त्याचप्रमाणे झेंडापंच असणार आहेत राजेंद्र धनावडे बाप्पू. या मैदानाचे मंडप सौजन्य आहे स्वराज मंडप चोराडे. त्याचप्रमाणे या मैदानाची ऑनलाईन नोंदणी बारा दोन दोन हजार पंचवीस पासून चालू झालेली होती, ते आज दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे या मैदानाची या नोंदणीची आजची शेवटची तारीख आहे. तरी सुद्धा सर्व बैलगाडा मालक चालकांना विनंती आहे की आपल्या गाडीची नोंद समोर दिलेल्या नंबरवर कॉल करून आपल्या गाडीची नोंद करून घ्यावी. या मैदानाची प्रवेश फी हजार रुपये इतकी आकारलेली आहे. त्याचप्रमाणे या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पी थ्री या लाईव्ह चॅनलवर दा न- दिसणार आहे. तरी सुद्धा सर्व बैलगाडा मालकांनी चालकांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि या मैदानाची नोंदणी आजचा शेवटचा दिवस आहे हे सर्वांनी लक्षात ठेवून आपल्या गाडीची नोंदणी करावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे सलग दोन मैदानं गाजून उद्या तिसरं मैदान गाजवण्यासाठी बकासुर सज्ज होणार का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया उद्याच्या मैदानावर.